नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचं आणि चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत. पत्नीकडून फोन किंवा बँक पासवर्ड मागणं म्हणजे गुन्हा. होय, ऐकून धक्का बसेल, पण ही बाब नक्कीच छत्तीसगड उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. मुद्दा काय आहे? छत्तीसगड उच्च न्यायालयाने नुकताच एक निर्णय दिला आहे. पती आपल्या पत्नीला तिचा मोबाईल फोन किंवा बँक खात्याचं पासवर्ड शेअर करण्यास भाग पाडू शकत नाही. हे कारण म्हणजे तिच्या वैयक्तिक गोपनीयतेचं उल्लंघन आहे आणि इतकंच नाही तर हे घरगुती हिंसाचाराच्या सरणीतही येऊ शकतं, असं स्पष्ट इशारा या न्यायालयाने दिला आहे. न्यायालयाचं निरीक्षण काय होतं? न्यायमूर्ती राकेश मोहन पांडे यांनी या प्रकरणात म्हटलं की वैवाहिक नातं जरी सहज सहजीवनावर आधारित असलं तरीही त्यात एकमेकांच्या वैयक्तिक गोष्टीवर जबरदस्ती करता येणार नाही. पत्नीचा मोबाईल किंवा बँक पासवर्ड मागणं हे तिच्या खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करणं ठरतं. खटल्याच्या तपशील काय? या प्रकरणात पतीने पत्नीवर क्रूरतेचा आरोप लावून घटस्फोटाची याचिका दाखल केली होती. त्यांनी पत्नीचा कॉल डिटेल्स मिळावेत म्हणून पोलिसांकडे आणि कौटुंबिक न्यायालयात अर्ज केला. मात्र कौटुंबिक न्यायालयाने या मागणीला नकार दिला आणि स्पष्ट सांगितलं की फक्त संशयच्या आधारावर अशी गोपनीय माहिती मागणं घटनेनं दिलेल्या मूलभूत हक्काचं उल्लंघन आहे. आणि हेच मत उच्च न्यायालयानेही कायम ठेवलं. पतीच्या मागणी फेटाळून लावत न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की विश्वास आणि पारदर्शकता या नातेसंबंधात आवश्यक असला तरी वैयक्तिक गोपनीयता हेही तितकीच महत्त्वाची आहे. तर मंडळी, या निर्णयामुळे काय स्पष्ट होतं? विवाह झाल्याने कोणाचाही गोपनीयतेचं हक्क संपत नाहीत. मोबाईल, संशय, मीडिया, बँक पासवर्ड हे वैयक्तिक क्षेत्र आहे. जबरदस्ती केल्यास ते कायद्याच्या चौकटीत घरगुती हिंसाचार ठरू शकतं. तुम्हाला काय वाटतं? पती पत्नीच्या नात्यात पारदर्शकता महत्त्वाची की गोपनीयता? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Aarogyadoot Newsला सबस्क्राईब करा करायला विसरू नका. धन्यवाद.